एकतीस मे पासून Digras शहरात हॉटेल दरबारचा शुभारंभ. कोलकाता, उत्तराखंड, लातूर, पुसद व महाराष्ट्रामधून अठरा कुक विविध शाकाहारी व मांसाहारी पदार्थ तयार करणार. फॅमिली व जनरल सिटिंगची व्यवस्था. बर्थडे पार्टी, अॅनिव्हर्सरी, किटी पार्टीसाठी खास आयोजनाची व्यवस्था. पत्ता: हॉटेल दरबार, आर्णी बायपास, आर्णी रोड, Digras. संपर्क: आतिक भाई महाराष्ट्रवाले. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी शहाण्णव पंच्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras शहरात अचानक आलेल्या जोरदार पावसाने जनजीवन विस्कळीत. विद्युत पुरवठा चार तास बंद, अनेक भागात पाणी साचले. काल दिनांक सत्तावीस मे रोजी सायंकाळी सहा वाजतापासून वादळी वाऱ्यासह Digras शहरात जोरदार पावसाची एंट्री झाली. अचानकपणे आलेल्या पावसाने मात्र दैनंदिन जनजीवन विस्कळीत झाले. शहरातील अनेक सकल भागात पावसाचे पाणी साचले, तर रस्त्यावरील खड्ड्यात सुद्धा पाणी साचून आहे. पावसाला सुरुवात झाल्यापासून तर रात्री दहा वाजेपर्यंत विद्युत पुरवठा बंद होता. दिग्रसकरांनी विद्युत पुरवठा बंद होताच सोशल मीडियावर आपला क्रोध व्यक्त केला, तर शिवसेनेने दिलेल्या निवेदनाची सुद्धा काही अनेकांनी खिल्ली उडवली, तर भाजपाच्या काही पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आपला क्रोध यावेळी व्यक्त केला. दरवर्षीप्रमाणे शास्त्रीनगर, अंबिकानगर, बाजीरावनगर, पाटीलनगर, गुरुदेवनगर, साईनाथनगर, रजानगर, भारतनगर, विश्वशांतीनगर यासह अनेक भागात रस्त्यावर पाणी साचल्याने नागरिकांना अतोनात सहन त्रास सहन करावा लागतो आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.